की गोव्यात 4 दिवसांत जेवढा क्राऊड दिसला तेवढा एकच बीचवर क्राऊड आहे या.
या बीचवर कवाच क्राऊड नसतो आज साला.
वहिनी सौरा जाम गर्दी भरले. आरामबोल बीचला जायचा, नाही तर मग आमच्या काकूला राग येईल.
Sorry sorry sorry.
माहिती ड्रेसिंग बघा कशी मस्त आहे. Chicken cafreal, Goan food chicken cafreal. Mood fresh चौकाची चौकांचा आमचा. आवऱ्या बाहेर राहिल्या पोरी, आम्हाला टेन्शन नाही, आऊसा बी टेन्शन नव्हता. अशा राहिल्या जेवल्या पण होता, अशी सुस्ती आली ना बेकार. नमस्कार, मी प्रशांत पाटील आणि स्वागत आहे तुमचा प्रशांत रवींद्र पाटील या मराठी आगरी कोळी यूट्यूब चॅनलवर. तर आज आमचा गोव्यांचा दिवस चौथा ना ट्रिपचा दिवस पाचवा. पण आज लेट उठल्या जरा, आज वाजलं 10:30. तसा रेडी झाले आहो, फक्त पोरींच्या आंघोळी बाकी आहे. ना आज काय बाहेर जायचं नाही, इथले इथे लोकल फिरायचा म्हणून मग टेन्शन नाही. आता निघलो आम्ही. मला जरा कलंगूट मार्केटला एक शॉर्ट चेंज करायची आहे नीलमची, चेंज करून बघू. नाश्ता तर नाही, आता डायरेक्ट जेवायलाच थांबू काय तरी. सध्या फक्त आता जाऊन तिथे कलंगूटला मग जाऊ पारा रोडला.
ते बघ तिथे दिसतात, ते बघ लोक.
मी काय ती लोक जिथं
अशा प्रकारे आम्ही आल्या पारा कोकोनट ट्री रोडला. आहे का नाही? हा, माहिती ड्रेसिंग बघा कशी मस्त आहे. हे असा काही रोड जाता पूर आता नीलम पाटील गेटपासून स्टार्ट होते, पण इथं फोटो तरी कसा काढेल माणूस. चूम पडले गाड्या बी सारख्याच ना.
यो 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 फुल भारी बरं. Sorry sorry sorry. मोठे मोठे तोडले.
यांना तर दुनियादारीचा घेणं देणंच नाही. दोघी जणी डायरेक्ट लोला लागल्या. आमचा फोटोशूट चालू, पण या इकडे लोलीत बी लागले. असं काय पारा रोड. चुम पडले अशी चुम.
इथं भारी होता अजून बघ अशोक.
हो, पण ते शेवटी क्राऊडच ना सारखाच. बॅकग्राऊंड चांगला होता, पण ऊन पका इथं, फोटो तसं नसेल.
उभी राहा.
चला आता, चला इथं फोटो व्हिडिओ काढून आता आता काय ते जेवायला थांबतो.
शेड बापू.
बोले हाऊस पिटली फोटो व्हिडिओ काढून. पोरी बी तर अजून मूड एकदम फ्रेश केला. काही बोलायची बी गरज लागली नाही नावशी बी. आवऱ्या भारी रिली या दोघी बी. एकदम एकदम मूड फ्रेश चौकाची चौकांचा आमचा. आवऱ्या बाहेर राहिल्या पोरी, आम्हाला टेन्शन नाही, आऊसा बी टेन्शन नव्हता, अशा राहिल्या.
नवीन घेऊ, टेन्शन नको घेऊ.
टेन्शन नको जाऊ, आहे जाऊन टाकू.
वाव, एवढे भारी घर आहेत. वा वा रुई हे बघ.
मंदिर बी आहे ना, चर्च बी आहे तो असा.
हे अंजुना लावलो आपण.
पारा रोड झला करून आता आम्ही चालल्या चापोरा फोर्टसाठी. तर मध्ये न जाता वाटेला थांबले जेवासाठी. काकू उतारली बघ. इथं रेस्टॉरंट आहे कामाक्षी म्हणून काहीतरी, आता चांगला नाव दिसले म्हणून थांबल्या. बघू आता. चापोरा फोर्ट जवळच आहे, तर त्या त्यांच्या जाऊ पक्की जाऊन वरती जाऊन मग परत आम्हाला आरंबोल बीचला जायचा, नाही तर मग आमच्या काकूला राग येईल. मायरा पाटील झोपली, आम्ही आता आले जेवायला.
आज चिल्ली पण भेटते इकडं.
हॉटेल कामाक्षी, हॉटेल कामाक्षीला चापोराला.
लिंबू चिल्ली.
लिमका, कोको कोला लिमका गोव्याला, त्या पण गोव्याला.
नाटक करतो बाबू, नाटक करतो.
तो
ही बागरा थाली,
ये लेके जा ना.
ही सुरमई थाली, पहिली चिकन थाली,
त्याला पाहिजे. त्याने केक करून दोन.
चिकन कापरियल, गोवन फूड चिकन कापरियल. जेवून माई हो, माईची झोप झाली. आम्ही आता आता निघतो आणि आता टाइम जाम झाला, 4:45 वाजलं. तर आम्ही आता चाललो डायरेक्ट आरंबोल बीचसाठी. जायचं आता वागाटोरला जात नाही, डायरेक्ट चाललो आरंबोलला.
मोबाईल ठेवतात ना वालूमध्ये तसा आणि तो हा
आणि चालत जातात त्या.
नाही पण हे पण बरा वाटते बघ ना व्ह्यू असा.
पाठीमागचा माझ्या चढणी होता.
तो भारीच होता.
आता हे पण भारी आहे मग.
Singer from Thailand.
Wow, मस्त रे. आम्ही एकदम चांगल्या चांगल्या प्लेसवर आलो भाई. इच्छा आहे ज्या आवरा मोठा बनवलं काही दिसतच नाही खाली.
डिवायडर पक्का मोठा आहे. चांगली चुंपरली आहे आरंबोलला. फुल ट्रॅफिक, जाम पब्लिक आहे इकडं. ठेवल्या पण आता अशी सुस्ती आली ना बेकार. आता या दोघी तर झोपल्या माग, दोघी ना दोन पोरी, चार जणी तर झोपली आपण. आम्हाला बेशी बेकार सुस्ती आली ना आता, पण ऑप्शन नाही, गाडीचं चालवाच लागेल आता.
पण ऑप्शन नाही.
म्हणून मी 2-3 किलोमीटर बाकी होता, तर या तिघा काल सांगला बस बाई, जाम बेकार झोपले. तर मग आता मी साईडला येऊन बसलो, तो चालवते. आणि चांगलं नशे ना जसं पण बरं वहिनी सोरा जाम गर्दी भरले.
फुल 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 फुल.
अरे पण गर्दी बघ, अशू गाड्या बघ, एवढी गर्दी नसतं, गाडी लावायला जागा नाही.
आया पोचायला झाली 10 मिनिटं गेली पार्किंग हाऊसला, म्हणजे लाईन लागलेली तर आवरी इथं पोचायला तेवढा टाइम दिली ना, बेकार गर्दी भरली. लावून कोणी जपतो वा, डेंजर ना, जाम गर्दी आहे, जाम जाम गाड्या लागले. आईची झोपी झाली. आई कुठे चालली? आम्ही चाललो बीचवर. बीच चालली ना? हा बीचो.
कुठून जायचं?
पापली पाणी पाणी दिसला का तुला? आम्ही आता आलो आरंबोल बीचला. फुल क्राऊड आहे इकडे तर, फुल अजून फुल क्राऊड.
एवढा क्राऊड
की गोव्यात 4 दिवसांत जेवढा क्राऊड दिसला तेवढा एकच बीच वर क्राऊड आहे या आरंबोलला.
या बीचवर कवाच क्राऊड नसतं. आज साला उभं राहिला जागा ना, आवरा क्राऊड आहे.
फुल फुल क्राऊड आहे,
काम 25
फुल क्राऊड. आवरा 4 दिवसांत काय आखे गोव्यान काय क्राऊड दिसला नाही. कालोख पडला तरी हे पोरींचा काही मन भरे नाही अजून. त्यांना सांगते का या मोठ्या पोरी बी काही थकत नाही अजून, त्या बी मातीन त्यांना बी इथं रेतीन जा. झाला आमचा इथला पण आरंबोलचा पण, तर इथे शूट नाही केला जास्त. जरा पोरीला जेवण आल्या होतं, जरा तिची जोडीला पण खेळलो. आता चला कालोख पडला, आता चाललो. आता आमचा रूम आता म्हणजे आज दुसरीकडे घेतले, तो आहे का आपला कांडोलीमध्ये. तर आता इकडनं पोचायला पण 2 तास लागतील. तर आता निघता इकडं.
त्याच बिल्डरचा मला नाव खराब नाही करायचं त्याच्यामध्ये.
बी चांगला मोठा मार्केट आहे या आरंबोलचा, कलंगूटची सारखाच मोठा मार्केट आहे.
आता तो रूम सगळी तयार होली, 11:30 वाजल्यान. म्हणाल कटाळा बिन नाही, कपडे चेंज केले सगळ्यांचे, कपडे चेंज सगळे केले, तयारी करून आता चाललो परत बीचला. चलो बघा, रोज टिटोसला चालत जाऊ, आज आल्यावर गाडी घेऊन, कारण की आज रूम दुसरीकडे घेतले तर मग आज चालत चालत यावं लागले. असं वाटते आज गर्दी बी जास्त.
साईड बघ रे, चालता पण येत नाही बघ.
आज गाडी घेऊन आले तर आज गर्दी जास्त. आज चालत, आज गाडी घेऊन आले चालत नाही तर आज फुल क्राऊड. रोज येतात रोज आवर क्राऊड नसते, आज जाम गर्दी आहे. हा, पोरी बघा कशा खेळताय. नीलमय अँकलेट बघते, मग ती दोघा जण फोटो काढीत बी लागले, काय आणि त्यांचं त्यांनाच माहिती. चला तर आता आपला आमचा गोव्याचा लास्टचा दिवस, आज लास्टची नाईट होती म्हणून जास्त टाइम थांबल्या इथं. आता चाललो, आता काही फिरायचा राहिला नाही बाकी, जेवढा फिरायचा तेवढा फिरलो, आता पक्का फिरलो, कटाला आला. चला आता इथल्या गोव्याचा आटापला 4 दिवस 4 नाईट. आता उद्या सकाळी आम्ही निघू मालवणसाठी. आता मालवणला 2-3 दिवस लोटू. तर चला आजच्यासाठी आवराच, आता काय आता जाऊन झोपायचा. कसा काय होता लास्टचा दिवस गोव्यान. आता उद्या सकाळचे मालवणला निघतो ना. कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, प्रेम द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night.